नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपची तयारी जर आपण करत असाल आणि त्यामध्ये marathi विषयामध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजेच वाचन, उतारा वाचन आणि त्यावरचे आधारित आपल्याला प्रश्न दिलेले सोडवायचे असतात. आता उतारा वाचन म्हटलं की ते काही आपल्या पाठ्यपुस्तकातील धडे नसतात की तुम्हाला शिक्षक समजावून सांगतील आणि ते तुमच्या लक्षात बसतील आणि मग नंतर तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं सोडवणार किंवा रेडीमेड गाईडमधून बघून जशीच्या तशी उत्तरं पाठ करणार आणि हे करणार, तर असं काही नसते. स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल, ही जर आपली बेसिक तयारी झाली स्कॉलरशिप म्हणजे पुढच्या स्पर्धा परीक्षांची, तर त्यामध्ये तुम्हाला असा अननोन उतारा असतो, म्हणजे जो तुम्ही कधी वाचलेला नसेल, तुमच्या वाचनात आलेला नसेल, अशा पद्धतीचा तो एका विशिष्ट विषयावरचा उतारा असतो. अगदी थोडासा उतारा असतो, 8-10 ओळींचा किंवा फार मोठा असू शकतो, एखाद्या वेळेस 2-1 स्टँजाचा असू शकतो तो. तर तो उतारा वाचन करत असताना आपण काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. नंबर 1 म्हणजे आपला जो उच्चार आहे तो स्पष्ट असला पाहिजे. आता तुम्हाला तिथे काही वाचन नाही करून दाखवायचं, पण जर तुम्ही स्पष्ट उच्चारामध्ये वाचन केलं तर तुम्हाला त्या शब्दांचा अर्थ समजण्यास मदत नक्की होते. त्यानंतर तुमची स्पीड, वाचायची जी तुमची स्पीड आहे ती चांगली असली पाहिजे, म्हणजे ती तुम्हाला मेंटेन करता आली पाहिजे. आज तुम्ही चौथीमध्ये असाल तर तुम्हाला ती स्पीड तुमची हळूहळू हळूहळू मेंटेन करत न्यायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला स्पीडली वाचन करता आलं पाहिजे, तुम्हाला जलद गतीने वाचन करता आलं पाहिजे. नंबर 3 मुद्दा आहे की वाचन करत असताना समोरचे जे शब्द आहेत, काही अनेक शब्द आपल्याला नवीन असतात है ना, ते आपल्याला कधी ऐकलेले असतात किंवा नसतात, तर त्या शब्दांचा अर्थसुद्धा आपल्याला जरी आपल्याला माहीत नसले, आपली शब्दसंपत्ती जरी तेवढी नसली तरीसुद्धा त्या शब्दांचा अर्थ, आशय आपल्याला लक्षात घेता आला पाहिजे, त्याचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. त्यानंतरचा चौथा मुद्दा येतो की आपण त्याचा अर्थ तर लक्षात घेतो, पण त्यामध्ये आपल्याला जे प्रश्न विचारलेले असतात उतार्यामध्ये, तर ते प्रश्न जे असतात ते असं नाही की जसेच्या तसे विचारले जातील. बहुतेक तर लहान मुलं आहात तुम्ही, वर्ग पाचवीचेच आहात, तर तुम्हाला त्या स्वरूपाचे सोप्या पद्धतीचेच प्रश्न विचारलेले असतात. पण कधीकधी आपण कन्फ्यूज होऊन जातो, आपला फार गोंधळ उडतो. तर तो उतारा जो असतो तो आपल्याला नीट लक्षपूर्वक काळजीपूर्वक वाचायचा असतो. जितक्या काळजीपूर्वक तुम्ही उतारा वाचाल तेव्हाच 1 ते 2 वाचनामध्येच तुम्हाला त्या उतार्याचा आशय समजून जाईल. आणि बरीच मुलं यामध्ये चूक काय करतात तर आधीच प्रश्न वाचायला घेतात. बरीच मुलं बघितली आहेत की ओव्हर कॉन्फिडन्समुळे आधीच प्रश्न वाचायला घेतात की हां, माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो, मग त्या उतार्यामध्ये ते शोधत बसतात की माणसाचा, तर त्यामध्ये कधी कधी असं होतं की एखादं वाक्य असं असते की ती वाक्य त्याच्या विरुद्ध असते, त्यामध्ये त्याचा अर्थ दडलेला नसतो. आपण चुकीचं वाक्य वाचतो, चुकीचं उत्तर निवडतो आणि मग आपल्या प्रश्नाचं उत्तर चुकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापासूनच ही चूक तुम्ही सुधारा. आधी आपला उतारा व्यवस्थित वाचन करून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या. त्याला काही फार वेळ लावायचा नाही आपल्याला. जसजशी आपण आपली सराव करू, रोज आपण 1 ते 2 उतार्यांचा जर सराव केला तर आपल्याला नक्कीच याच्यामध्ये काही कठीण वाटणार नाही. त्यानंतर आहे की शब्दसंपत्ती जर तुमची जास्त चांगली असेल, शब्दसंपत्ती त्यासाठी आपण घेणारच आहे. तुमची काही काही ॲक्टिव्हिटीज आपण घेऊ की जसे समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, काही वाक्प्रचार आहेत, वाक्यात उपयोग आहेत किंवा उतार्याला शीर्षक देणं आहे, यामध्ये तुम्हाला शब्दसंपत्ती खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे आजपासून आपलं वाचन वाढवा. असं नाही की आपल्या स्कॉलरशिपच्या गाईडमध्ये दिलेले आहेत मग तेवढेच उतारे आपण वाचायचे असं नाही. जी काही पूरक वाचनाची पुस्तकं तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये उपलब्ध असतील किंवा काही आपल्या घरी उपलब्ध असतील, काही वर्तमानपत्रामध्ये काही उपलब्ध असेल तर ते नक्की तुम्ही वाचन करा आणि त्यामधून तुमची शब्दसंपत्ती वाढवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगण्यापेक्षा तुम्ही जर का अशा पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने वाचन केलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन एखादा विषय घेऊन आणि काही काही आपण बरेचसे शॉर्ट टॉपिक्स किंवा काही काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे स्कॉलरशिपच्या परीक्षेबद्दल. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.